पालिकेच्या प्रशासकीय कामकाजात खांदेपालट करण्यात आला असून उपायुक्त आशिष लोकरे यांच्याकडे तेरा विभागांची जबाबदारी देण्यात आली आहे.
महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी प्रशासनात खांदेपालट केले असून उपायुक्त आशिष लोकरे यांच्याकडे तब्बल तेरा विभागांची जबाबदारी सोपवली आहे. अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्याकडे आठ विभाग सोपवले असून दुसरे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याकडे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाच विभाग देण्यात आले आहेत. आयुक्तांनी प्रशासकीय कामात सुसूत्रता यावी यासाठी ही खांदेपालट केली आहे. सुधारित विभाग वाटपाचे आदेश शुक्रवारी काढले आहेत. सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्याकडे तीन विभाग, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांच्याकडे चार विभाग, मनीषा मगर यांच्याकडे सात विभाग, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर यांच्याकडे एक अर्थात झोन कार्यालय, नियंत्रण अधिकारी तपन डंके यांच्याकडे चार विभागांची जबाबदारी देण्यात आली आहे. उपायुक्त लोकरे यांच्याकडे सामान्य प्रशासन विभाग, भांडारसह कर आकारणी विभाग, अग्निशमन आणि आणीबाणी सेवा विभाग, भूमी व मालमत्ता कार्यालय, आरोग्य विभाग, प्रसूतीगृह, एन यू एच एम, जन्ममृत्यू विभाग आणि विवाह नोंदणी, आरोग्य विभाग, मलेरिया विभाग, विधान सल्लागार विभाग, क्षेत्रीय कार्यालय क्रमांक तीन आणि सहा, क्रीडा कार्यालय, संगणक विभाग, अभिलेखापाल, सुरक्षा विभाग, शिक्षण विभाग आणि महानगरपालिका एक ते सहा प्रशाला अशा एकूण तेरा विभागांची जबाबदारी देण्यात आली आहे.